संकल्प ते सिद्धी डॉक्टर आर. ए. कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग 5, नियत कर्म हाच धर्म. नमस्कार बंधू भगिनींनो, माननीय सरपंच साहेबांनी आग्रह केला आणि त्यानुसार आपण सर्वजण माझे चार शब्द ऐकण्यासाठी उपस्थित झाला, याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. मी प्रवचनकार नाही, पण प्रवचने ऐकली आहे. यावरूनच ज्ञानेश्वरीतील एखादी ओवी घेऊन त्याचे निरूपण करावे अशी प्रवचनाची पद्धत आहे. त्यानुसार एक ओवी घेतो आहे. ज्ञानेश्वरीतल्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्य योग अर्थात निष्काम कर्मयोगातील ही 188वी ओवी आहे. ओवी अशी आहे: तया परी पार्था स्वधर्मे रहाटता सकळ काम पूर्णता सहजे होय. शत्रू म्हणून समोर उभे ठाकलेले सर्वजण आपले गुरु, नातलग, मित्र आहेत, म्हणून अर्जुन त्याच्याशी युद्ध करू इच्छित नाही. यावर भगवान कृष्ण त्या सांगतात, अर्जुना, तू उगा शोकाकुल झाला आहेस. क्षत्रिय म्हणून तुझे नियत कर्म शत्रूशी युद्ध करणे हेच आहे आणि तेच तू कर. यात जिंकलास तर तुला पृथ्वीचे राज्य मिळेल व मरण आले तर स्वर्गाचे सुख मिळेल. पण जर पळून गेलास तर समोरचे वीर तुला मारतील, तुझी जगामध्ये मोठी अपकीर्ती होईल. तेव्हा तू तुझा स्वधर्म पाळल्याने कोणतेही अनुचित कर्म होणार नाही. उलट पार्था, स्वधर्मे रहाटता सकळ काम पूर्णता सहज होय. रहाटणे म्हणजे आचरण करणे. आपण स्वधर्मानुसार आचरण ठेवले तर सर्व कामना सहज पूर्ण होतात, असा याचा साधा आणि सोपा अर्थ आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुमचा धर्म कोणता? बहुतेकांनी हिंदू असे उत्तर दिले. हा, मला वाटलंच होतं, कारण जन्मापासूनच तो आपल्याबरोबर आला आहे. शाळेत नाव दाखल करताना नावासमोर तो सांगावा लागतो, त्यावेळी त्याचा अर्थही कळालेला नसतो, पण हळूहळू तो भोवतालच्या वातावरणामुळे मनावर ठसतो. खरा धर्म बाजूलाच राहतो. संत ज्ञानेश्वर आपणाला सांगतात की आपण कोणत्या जाती धर्मामध्ये जन्माला आलो याचा येथे काहीही संबंध नाही, तर आपले जे नियत कार्य आहे तोच आपला धर्म. म्हणजे आपण जे कार्य स्वीकारलेले आहे तो आपला धर्म. शेती करणे हा शेतकऱ्याचा म्हणजे तुम्हा बहुतेकांचा धर्म, शिकवणे हा शिक्षकाचा धर्म, अभ्यास करणे हा विद्यार्थ्याचा धर्म, रुग्णांची सेवा करणे हा डॉक्टरांचा धर्म, न्याय मिळवून देणे वकिलाचा धर्म. प्रत्येकाला आपल्या क्षमतेनुसार जे काम मिळालेले आहे ते निष्ठेने आणि उत्तम करणे म्हणजेच आपल्या धर्माचे आचरण करणे होय. ते आपल्या जीवनाचे ध्येय असलेच पाहिजे. ज्ञानेश्वरांना हा स्वधर्म अपेक्षित आहे. त्याचा उल्लेख त्यांनी आपल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी केला आहे. जो स्वचा विकास करतो तो स्वधर्म. यात उच्च नीच काही नाही. उच्च नीचता आपण निर्माण केली आहे, ती जन्माने मिळालेल्या जाती धर्मामध्ये नाही. असा हा धर्म व्यापक आहे.
तो आपल्या जगण्याशी संबंधित आहे. ठाई ठाई आपण नकळत त्याचा उच्चार करत असतो. आपण कधी कधी शेजार धर्म हा शब्द उच्चारतो. म्हणजे काय, तर शेजाऱ्याशी वागण्याचे नियम. आपण त्याच्याशी चांगले वागलो, त्याच्या अडीअडचणीला उपयोगी पडलो, त्याच्याशी सुसंवाद ठेवला तर आपण शेजार धर्म पाळतो असे होईल. माझ्यासमोर मला प्रामुख्याने शेतकरी दिसत आहेत. स्वाभाविक आहे, खेड्यामध्ये शेतकरी जास्त असतात. आपण सर्व पालकही आहोत. तेव्हा आपणा संबंधाने आपणास कोणकोणत्या धर्माचे पालन करणे अपेक्षित आहे याचा आपण विचार करूया. आपण बहुतेक सगळे शेतकरी. आपला मुख्य व्यवसाय शेती. शेतावर तर आपण आपलं जीवन अवलंबून असतं, म्हणजेच आपला धर्म शेतकऱ्याचा. शेती उत्तम करणं म्हणजे आपला शेतकरी धर्म पाळणं. शेती उत्तम करणं म्हणजे योग्य वेळी शेतीची आवश्यक ती कामं करणं. पेरणीच्या अगोदर शेतीची मशागत केली पाहिजे, ती नांगरली पाहिजे, त्यात शेणखत विस्कटलं पाहिजे, बी बियाणांची तयारी. सुदैवाने योग्य वेळी पाऊस पडला, अनघात आली की पेरलं पाहिजे. पेरणीच्या वेळी मडसुद्धा झाकून ठेवतात, अशी शेतकऱ्यांची एक म्हण आहे. जे पेरणी नीट केली पाहिजे, पीक उगवून आलं की खुरपलं पाहिजे, तण काढलं पाहिजे, खत दिलं पाहिजे, पाणी वेळेवर दिलं पाहिजे, पीक पोटऱ्यात आलं की त्याची नीट राखण केली पाहिजे, पाखरा डुकरापासून त्याचं रक्षण केलं पाहिजे, पीक तयार झालं की ते काढलं पाहिजे, मळलं पाहिजे, पोती भरून घरी आणून ठेवलं पाहिजे. ही क्रमानं वर्षभर करायची कामं, यात कंटाळा करून चालत नाही. अपार कष्ट पण त्याला इलाज नाही. एकदा हा धर्म स्वीकारला की तो निष्ठेने निभावलाच पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांनी दिवस उगवायला रानात गेलं पाहिजे. पाठोपाठ त्याची पत्नी स्वयंपाक उरकून भाकरी घेऊन शेतात गेलीच पाहिजे. दिसेल ते काम केलं पाहिजे, शेतात राबलं पाहिजे, काळ्या आईची सेवा केली पाहिजे आणि निगा राखली पाहिजे. हे सर्व न करता सकाळ संध्याकाळ पारावर गप्पा मारत बसलो तर काय होईल? हो, मी पाहिलेलं आहे. बायकोनं सकाळी उठून गाई म्हशीची धार काढायची आणि मग हे बहादर फक्त दुधाची किटली घेऊन डेअरीत जाणार, दूध घालणार आणि शेजारच्या हॉटेलमध्ये भजी चहावर ताव मारणार. हॉटेलात यांचं खातच असतं, बिल डेअरीचा पगार झाल्यावर. ज्ञान काडीचं, पण गप्पामध्ये मुख्यमंत्र्यांची पंतप्रधानांची अब्रू काढणार. सायंकाळी देवळासमोरच्या पारावर किंवा चौथऱ्यावर गप्पा मारणार, पण देवळात जाऊन देवाला नमस्कार करण्याचा मोठा आळस. संत तुकाराम महाराज आपल्या एका अभंगामध्ये म्हणतात, राऊळाशी जाता त्रास मनी मोठा, बैसतो चोहटा आदरेशी. देवळात जायचं म्हटलं की मोठा आळस, परंतु चव्हाट्यावर बसून लोकांची निंदा करण्याची फार मोठी आवड. सगळी कामं दुसऱ्यावर अवलंबून, घरातली कामं बायकोवर आणि शेतातली कामं मजुरावर सोपवून हा गडी निवांत असतो. आळस दुसरं काय, आळस हा प्रगतीचा मारेकरी. तुका म्हणे आळस तोच कारणांचा नाश. पण हे लक्षात घ्यायला पाहिजे ना, दुसऱ्यावर अवलंबून शेती कशी होणार सांगा? म्हण आहे ना, जो दुसऱ्यावरही विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. <clears throat> आपण पालकही आहोत. आपल्या मुलांचा विकास आपल्यावर अवलंबून आहे. त्याचं संगोपन करणं, त्यांना मोठं करणं आणि त्यांना घडवणं म्हणजे आपला पालकधर्म पाळणं होय. लक्षात ठेवा, आईबाप होणं सोपं असतं, पण पालक होणं कठीण असतं. मुलांची शाळा बदलते, गाव बदलतं, शिक्षक बदलतात, अभ्यासक्रम बदलतो, पण एक गोष्ट मात्र बदलत नाही. कोणती? आई आणि बाप. कुठंतरी कोपऱ्यातून आवाज आला, हा पालक बदलत नाही. खलील जिब्रान म्हणतात, पालक एक मनुष्य असतो आणि मुलं बाणासारखी असतात. तुम्ही जेवढे वाकाल तेवढे बाण अधिक दूरपर्यंत जाईल. पालक एक जाळं असतो. मुलं जेव्हा आकाशात उंच भरारी घेतात तेव्हा हे जाळं ताणून धरायचं असतं, म्हणजे चुकून पडलं तरी इजा होणार नाही. पालक एक माळी असते. आवश्यक तेवढं खतपाणी घालायचं, तण वाढू द्यायचं नाही. फांद्या वेड्यावाकड्या वाढायला लागल्या तर छाटायच्या. वाढणं हे झाडाच्या अंतर्भूतच असतं. फक्त आपणाला वाढण्यासाठी सुयोग्य परिस्थिती निर्माण करायची असते. आणि शेवटी पालक हा मुलामुलींचा मित्रही असला पाहिजे. मुले मुली आपली समस्या अगोदर मित्रमैत्रिणींना सांगतात, ते स्थान आपण निर्माण केलं पाहिजे. यातूनच माझे पालकच मला योग्य मार्ग दाखवतील एवढी खात्री आपल्याबद्दल आपल्या मुलांना वाटली पाहिजे. सगळेच पालक शिकलेले आहेत, तथापि शिकलेले असले तरी सुद्धा ते आपल्या मुलांना मार्गदर्शन करू शकतील असे नाही. परंतु मुलांच्या शारीरिक आणि शैक्षणिक वाढीबरोबर त्यांना अन्न, वस्त्र, शैक्षणिक साहित्य आणि पैसा पुरवणं हे तर केलंच पाहिजे. त्याकरता जेव्हा वेळ मिळेल तेव्हा विशेषतः सायंकाळी TV पाहण्याऐवजी स्वतः काहीतरी वाचत बसलं पाहिजे. पहिल्याप्रमाणे आता पूर्ण अशिक्षित किंवा ज्याला आपण अंगठे बहादूर म्हणतो असे पालक आता फारसे राहिले नाहीत. गावोगावी ग्रंथालय आहेत, नाहीतर घरामध्ये मुलांची पुस्तकं आहेत, घरात धार्मिक ग्रंथ असतील तर उत्तमच. यातील आपल्या आवडीनुसार वाचावे. मुलांना आपल्याबरोबर अभ्यासाला बसवावे. त्याला अभ्यासाला मदत करता आली तर चांगलेच आहे, पण नाही करता आली तर आज शाळेमध्ये काय शिकवलं दाखव पाहू तुझी वही, एवढं जरी केलं तरी नकळत मुलांच्यावर नियंत्रण राहते. फावल्या वेळेमध्ये मुलांना कथा, गाणी आणि आपले अनुभव सांगावे. मुलांना गोष्टी ऐकणं, गाणी म्हणणं आवडतं. घरात वातावरण सुसंस्कृत ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी आपण स्वतः लवकर उठून आंघोळ आटपून देवपूजा करावी, प्रार्थना म्हणावी, रेडिओवर भक्तिगीते लावावी. यामुळे घरामध्ये एक निरामय आणि प्रसन्न वातावरण तयार होते. किमान संध्याकाळी तरी सर्वांनी एकत्रित जेवायला बसावं. TV पुढे नव्हे, जेवण हसत खेळत व्हायला हवं. यातून कौटुंबिक जिव्हाळा निर्माण होतो. लक्षात ठेवा, मुलांचा बुद्ध्यांक म्हणजे ज्याला आपण हुशारी म्हणतो वाढवता येईलच असे नाही, मात्र भावनांक यात भावभावना, सहानुभूती, सहकार्य इत्यादी गोष्टी येतात, वाढवता येतो. तो वाढवणं पालकांच्या हातात असतं. शाळेत तो वाढवला जाण्याची शक्यता नाही, कारण शाळेला काही मर्यादा आहेत. तथापि जीवनात बुद्धांकापेक्षा भावनांकाला अधिक महत्त्व असते आणि हा भावनांक घरातील संस्कारांवर अवलंबून असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, घडावया उत्तम संस्कार, माय बाप शिकविती सदाचार, व्हावया उत्तम गुणी चतुर मोठेपणी. यासाठी आपणास काही पथ्येही पाळावी लागतील, कारण मुले आपले अनुकरण करतात, म्हणून आपले राहणीमान साधे असावे. TV व मोबाईलचा वापर योग्य करण्यासाठी आणि कमीत कमी करावा. कोणत्याही गैरव्यसनाच्या आहारी जाऊ नये. मी मुलांना दरवर्षी नवीन कपडे, नवीन पुस्तके घेऊन देतो, म्हणजे मी मुलांसाठी खूप काही करतो, हा आविर्भाव आणू नये, कारण पैशानं या गोष्टी कोणालाही मिळू शकतात. गरज आहे ती त्यांना वेळ देण्याची. लक्षात ठेवा, वयपरत्वे मुलं वाढणारच आहेत, परंतु ती चांगली कशी वाढतील यासाठी प्रयत्न करणे हा पालक धर्म पाळणे होय. आपण ज्या कुटुंबामध्ये राहतो त्या कुटुंबाचाही एक धर्म असतो. पालक हा कुटुंब प्रमुख, त्याच्या संबंधी मी आत्ताच बोललो आहे. पालक धर्म हा कुटुंब धर्माचाच एक भाग आहे. पालकाशिवाय कुटुंबात असणाऱ्या इतरांनी म्हणजेच मुले, मुली, सुना यांनी आपापल्या पायरीने वरिष्ठांचा मान ठेवून वागल्यास कुटुंबामध्ये समाधान नांदते. शाळेत जाणाऱ्या मुलामुलींनी आपल्यामुळे आपल्या पालकांना खाली पाहावे लागणार नाही या दक्षतेत राहून सतत अभ्यास करत राहिले तर यथाशक्ती त्यांना मदत करणे आणि घरातील आजारी व्यक्तींची सेवा करणे हा कुटुंब धर्माचा महत्त्वाचा भाग आहे. भारतीय कुटुंब व्यवस्था ही लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना सामावून घेणारी आहे. वृद्धापकाळामध्ये वृद्धांसाठी घर हेच खरे आनंदाचे ठिकाण असते, कारण त्यांना दवाखान्यापेक्षा घरामध्येच बरं वाटतं. आवश्यकता भासल्यास डॉक्टरांना घरी बोलवावे, घरापासून त्यांना तोडू नये. काही जण विनाकारण त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवतात. हा कुटुंब व्यवस्थेचा अपमानच आहे. आपणाला कोणी वृद्धाश्रमात पाठवले तर आपली भावना काय होईल? प्रसिद्ध शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर जेव्हा कुलगुरू निवड समितीवर सदस्य म्हणून होते तेव्हा त्यांनी कुलगुरूंना मुलाखतीमध्ये इतर प्रश्नांबरोबर तुमचे आईवडील हयात आहेत का आणि असतील तर घरीच आहेत की वृद्धाश्रमामध्ये आहेत हाही प्रश्न विचारावा असे सुचवले. या प्रश्नापाठीमागे त्यांची अशी अपेक्षा होती की वृद्धांना सांभाळणे ही आपली संस्कृती आहे, हे कुलगुरूंनी आपल्या उदाहरणाने दाखवून द्यावे. घरातील ज्येष्ठांचे ज्ञान, अनुभव त्यांच्या रूपाने आपल्या हाताशी असतात, त्याचा फायदा तरुण पिढीने करून घ्यावा. वृद्धांनीही आपला अहंभाव बाजूला ठेवावा. आपली मुलांना गरज असण्यापेक्षा आपणाला मुलांची गरज आहे हे लक्षात ठेवावे. म्हणून मी कुटुंब प्रमुख आहे, चार पावसाळे अधिक खाल्लेत, मी म्हणेल तसंच झालं पाहिजे, मला विचारूनच प्रत्येक गोष्ट केली पाहिजे, अशा अट्टाहासामुळे आपण बाजूला पडू व त्रास आपल्यालाच होईल. वृद्धत्वाचे वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जयाचे आयुष्य धाकुटे होय, बलप्रज्ञा जिरोनी जाय, तयाचे नमस्कारी जाती पाय, वडील म्हणून. याचा अर्थ वयाने वडील म्हणजे कोण, तर ज्याचं आयुष्य आता थोडंसं उरलेलं आहे, ज्यांची शक्ती आणि बुद्धी ओसरली आहे व केवळ वयाने वडील म्हणून ज्यांचे पाय वंदले जातात ते. तेव्हा वडीलपणाचा वृथा अहंभाव नको. दोन पिढ्यामध्ये अंतर असतं हे समजून समायोजन करावं. विचारलं तर सल्ला द्यावा, सतत उपदेश करू नये आणि महत्त्वाचे म्हणजे मुलामुलींच्या संसारामध्ये आणि घरामध्ये लुडबुड करू नये. कमी बोला, कमी पहा, कमी ऐका म्हणजे काय? जरुरी पुरतं बोला, पाहून न पाहिल्यासारखं करा आणि ऐकून न ऐकल्यासारखं करा. ही योजनाच देवाने केली आहे. म्हातारपणामध्ये दात पडतात म्हणून नीट बोलता येत नाही, कानांनी कमी ऐकायला येते आणि डोळ्यांनी सुद्धा कमी दिसते. आणि हो, मिळालेला घास सोन्याचा समजून खा, तरच वृद्धापकाळ आनंदात जाईल. सध्या कुटुंबामध्ये एक महत्त्वाची कमतरता जाणवते आहे आणि ती म्हणजे सुसंवादाची. मुळात संवादच होत नाही, तर सुसंवाद ही त्याच्या पुढची गोष्ट. विशेषतः तरुण मुलं मुली आणि आई वडील यांच्यात संवाद होत नाही. त्यातल्या त्यात मुलगा आणि वडील यांच्यातील संवाद तर जवळजवळ संपुष्टातच आला आहे. कुठं निघालाय, कुठून आलाय, काय चाललंय याबाबत दोघांच्यात विचारविनिमय होत नाही. जेवायलाही एकावेळी सगळे बसत नाहीत. घर लॉजिंग बोर्डिंग झालेलं आहे. फक्त राहण्या जेवण्यासाठी आर्थिक व्यवहार होत नाहीत. एवढाच काय तो फरक. कुटुंबातील प्रत्येकाला एकमेकांबद्दल प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता वाटायला हवी. एकाला काटा टोचला तर दुसऱ्याला त्याची कळ यावी. एक दुसऱ्यासाठी स्वतःचे समर्पण करायला तयार असला पाहिजे. त्याला म्हणायचं कुटुंब आणि तिथे आचरला जातो तो कुटुंब धर्म. <clears throat> कुटुंबाची व्याप्ती थोडी वाढवली की मग शेजारी येतात, त्यांच्याशी चांगलं वागणं, त्यांच्या सुखदुःखात उपयोगी पडणं, त्यांना मदत करणं, यालाच आपण शेजार धर्म म्हणतो. काय अवस्था आहे आज या धर्माची? बहुतांशी लोकांचे शेजाऱ्यांशी पटतच नाही असे चित्र पाहायला मिळते. शहरात तर शेजारी कोण आहे आणि त्याचं काय चाललंय हेही माहीत नसतं. किती स्वकेंद्री झालो आहोत आपण. त्यातल्या त्यात खेड्यामध्ये अजून बरं चाललं आहे. किमान सुखदुःखाच्या कार्यक्रमाला तरी सर्वजण एकत्र येतात. पण शहरात शेजार धर्म हा शब्दच कोणाच्या ध्यानीमनीही नाही. शेजारच्या घरी, बिल्डिंगमधील वा कॉलनीतील कोणी मृत्यू पावलं तरी सुद्धा त्याची साधी दखलही घेतली जात नाही. सज्जन हो, आपण गेल्यानंतर खांदा द्यायला तरी चार माणसं नकोत का? ती शेजारचीच असतात ना. त्यांच्याशी आपण चांगुलपणाने वागलो तर निश्चितपणे ती आपल्याला उपयोगी पडतील आणि हाच खरा शेजार धर्म. आता आणखी एक धर्म सांगून मी थांबणार आहे. तो धर्म म्हणजे ग्रामधर्म. आपलं गाव कसं असावं आणि ते चांगलं असावं यासाठी गावातील प्रत्येकानं आपलं जे कर्तव्य आहे ते करायला पाहिजे. याला ग्रामधर्म म्हणतात. ग्रामधर्म राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या धर्माचे महत्त्व विशद करताना म्हणतात, जाणावे ग्राम हेची मंदर, गावातील जन सर्वेश्वर, सेवा हेची पूजा समग्र, हाची विचार निवेदावा. ग्रामगीता समजायला सोपी आहे. खरं तर गावागावात त्याचं सामुदायिक पठण आणि आचरण झालं पाहिजे. आदर्श गाव हिरवे बाजार आदर्श झालं ते ग्रामगीतेमुळे. मग आपलं गाव आदर्श का होऊ नये? ज्या गावात आपल्या काही पिढ्या राहिल्या, आज आपली पिढी राहते आहे आणि आपल्यानंतर आपल्या काही पिढ्या राहणार आहेत, ते राहण्यायोग्य ठेवणे म्हणजे ग्रामधर्म निभावणे होय. हे कर्तव्य गावातील प्रत्येकाचे, सरपंचाचे ते ग्रामस्थांपर्यंत सर्वांचे आहे. ग्रामधर्मामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक स्वच्छता, दोन संस्कृती आणि तीन सहकार्य. जशी आपण घराची स्वच्छता करतो तशी आपल्या परिसराची व घरापुढील नाल्याची, रस्त्याची स्वच्छता करावी. ग्रामपंचायतीने कचरा गाडी ठेवली असेल तर कचरा त्या गाडीमध्ये आणि नसेल तर ग्रामपंचायतीने ठरवून दिलेल्या जागेवर नेऊन टाकावा. ग्रामपंचायतीने त्यापासून खत तयार करावे. प्रत्येकाला आपल्या शेतातले कंपोस्ट खत तयार करता येईल. घर व गावातील शाळा ही संस्कृती संवर्धनाची ठिकाणे आहे. चॅरिटी बिगिन्स ॲट होम असे म्हणतात. म्हणून परोपकार, सहानुभूती यासारखे संस्कार मुलांच्या घरातच रुजवायला पाहिजेत. सण समारंभामधून काही संस्कार रुजवता येतील. संस्कार रुजवण्याचं दुसरं ठिकाण म्हणजे शाळा. शाळा कशी चालली आहे याकडे गावातील सर्वांचेच, विशेषतः शिक्षण समितीच्या सर्व सदस्यांचे लक्ष हवे, कारण आपली मुलं तिथं घडणार आहेत. आता तिसरा गुण सहकार्याचा. शेतीची कामे, लग्न समारंभ, दुःखद प्रसंग हे सहकार्याशिवाय निभावताच येत नाही. ही सर्व कामे आपल्या घरचीच समजून एकमेकांना सहकार्य करावे. विना सहकार नाही उद्धार हे सहकारी संस्थांचे ब्रीदवाक्यच आहे. सहकार्याशिवाय सहकार असू शकत नाही. या सर्व कार्यामध्ये जातीभेद, धर्मभेद आड येता कामा नये. महात्मा फुल्यांनी सांगितलेला सार्वजनिक सत्यधर्म अर्थात मानवता धर्माचे पालन सर्वांनीच केले पाहिजे. मग तुम्ही हिंदू असा वा मुस्लिम, शीख असा वा ख्रिश्चन, तत्पूर्वी आपण मानव आहोत हे विसरू नये. आनंद आणि समाधान शोधण्यासाठी आपले गाव हेच उत्तम ठिकाण बनवणे हाच मानवधर्म, हाच ग्रामधर्म. मंडळी, इथेच थांबतो. ऐकून घेतल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे करविली तैसी केली कटकट वांकडे की नीट देव जाणे, कोणा कारणे हे झालेसे निर्माण, देवाचे कारण देव जाणे. आभार मानायला सरपंच उभे राहिले. सरांचे बोलणे ऐकून ते खूप भारावले होते, त्यामुळे काय बोलावे ते त्यांना सुचेना. सरांचे आभार मानून ते फक्त एवढेच म्हटले, गुरुजी तुम्ही पुन्हा केव्हा तरी आमच्या गावात या. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचं गाव आदर्श बनवण्याचा प्रयत्न करू. पसायदानाने शेवटी कार्यक्रम संपला. अगोदरच्याच निमंत्रणाप्रमाणे दत्ताजीराव व बाबू सरपंचाच्या घरी गेले, जेवले आणि ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये परत आले. सर, आज लई भारी प्रवचन दिलं तुम्ही. बाबूला कधी आणि कितीच बोलावं असं झालं होतं.
बाबू, तोही माझा धर्मच होता. शिक्षक होतो, वाचलो होतो, आता सेवानिवृत्त झालोय. आता जे वाचलंय त्याचा आधार घेऊन जनतेचं प्रबोधन करणं हे सेवानिवृत्त शिक्षकाचं म्हणजे माझं काम आहे. पण हे प्रवचन तेव्हा सार्थकी लागलं म्हणायचं जेव्हा लोकांच्या वर्तनामध्ये बदल होईल. नक्की होईल सर. तुम्ही अगदी दैनंदिन व्यवहारातील उदाहरणे देऊन खरा धर्म कोणता हे साध्या भाषेमध्ये त्यांना पटवून सांगितलेलं आहे आणि त्यांनाही ते पटलंय. हे मी त्यांच्या चेहरे पाहिले त्याचवेळी माझ्या लक्षात आलं. बघूया. पण सर, मी आजपर्यंत धर्म म्हटलं की हिंदू, मुस्लिम, बौद्ध असं समजत होतो. भारतात तर हिंदू मुस्लिमांच्या मधील वैर मी जन्मल्यापासून पाहतोय. जगात अनेक ठिकाणी धर्माच्या नावावर युद्धे झालेली आहेत. त्यात कितीतरी सामान्य माणसाचे बळी गेले. शिकतानाही आम्ही ते शिकलोय. त्या धर्माचं काय? जशी वेळ येईल ना तसे सगळं सांगेन बाबू तुला.